नमस्ते छोट्या दोस्तांनो, आज आपण शिकत आहोत मोजा व सांगा. यातून आपल्याला अंकांची ओळख देखील होणार आहे. सुरुवातीला एक या अंकाची ओळख करून घेऊया. चित्र मोजा व किती ते सांगा. चित्र पाहूया. नाक, एक नाक, एक पृथ्वी, एक चंद्र, एक सूर्य, एक चेहरा किंवा एक डोके असेही आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे आपण एक या अंकाची ओळख करून घेतली. आता दोन या अंकाची आपण ओळख करून घेऊया. चित्र मोजा व किती ते सांगा. दोन पतंग, दोन मासे, दोन केळी, दोन गाड्या. अशा पद्धतीने आपण दोन या अंकाची देखील ओळख करून घेतली. Thank you.